संगमनेर शहरामधील म्हाळुंगी नदीवरील खचलेल्या पुलाच्या जागी नवीन पूल झाला पाहिजे, यासाठी म्हाळुंगी पूल बनाव कृती समितीने शुक्रवार सकाळपासून साखळी उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे साखळी उपोषण मागे घेणार नाही, या निर्णयावर उपोषणकर्ते ठाम आहेत. रुग्णवाहिकेला जाण्यासाठी पूल झालाच पाहिजे, लढाल तर जगाल, आमचा पूल आमचा अधिकार असं फलकही उपोषणकर्त्यांसह विद्यार्थ्यांनी हातामध्ये धरून जोरदार घोषणाबाजी केली. लवकर पुलाचे काम न झाल्यास कोणताही पक्ष असो आम्ही मतदान करणार नाही, असा संतापही वैशाली वडितके, रत्ना कुटे, नंदा मगर या महिलांनी व्यक्त केला. 15 महिन्यांपूर्वी म्हाळुंगी नदीवरील पूल खचला होता. त्यामुळे साईनगर, घोडेकरमळा, पंपिंग स्टेशन या भागातील सर्वसामान्य नागरिकांसह विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. खचलेल्या पुलाच्या ठिकाणी नवीन पूल व्हावा यासाठी यापूर्वी नगरपालिकेवर स्थानिक नागरिकांसह विद्यार्थ्यांचा मोर्चा नेला होता. 11 ऑक्टोबर रोजी मुंडन आंदोलन केलं होतं. त्यानंतर जवळपास 7 निवेदनही देण्यात आली, पण काहीच उपयोग झाला नाही. त्यामुळे शेवटी संतप्त म्हाळुंगी पूल बनाव कृती समितीने शुक्रवार सकाळपासून पुलाजवळ साखळी उपोषण सुरू केले. सकाळी मुख्याधिकारी राहुल वाघ यांची घटनास्थळी धाव घेत उपोषणकर्त्यांची भेटही घेतली. उपोषणकर्ते आपल्या निर्णयावर ठाम आहेत. साखळी उपोषण सुरू झाल्याचं समजताच संबंधित ठेकेदाराकडे वर्क ऑर्डर नसतानाही काम सुरू केलं होतं. परंतु उपोषणकर्त्यांनी वर्क ऑर्डर दाखवा मगच काम सुरू करा असं म्हणताच ठेकेदाराकडे वर्क ऑर्डर नसल्यामुळे उपोषणकर्त्यांनी ठेकेदाराला चांगलंच धारेवर धरलं. त्यामुळे ठेकेदाराला जेसीबी घेऊन माघारी जावं लागलं. कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हाळुंगी नदीवर नवीन पूल झाला पाहिजे या मागणीवर नागरिकांसह विद्यार्थी ठाम आहेत.
या ठिकाणी म्हाळुंगी पूल बनाव कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी 15 महिन्यापासून पडलेला हा प्रस्तावित जो पूल आहे त्याच्या संदर्भामध्ये हा पुलाचं काम लवकरात लवकर चालू करण्यासाठी ही अराजकीय समिती स्थापन झालेली आहे. महत्त्वाचा जो मुद्दा आपला आहे पूल बनवण्यासाठी, तर या ठिकाणी निधी पण आला होता, आलेला आहे सध्या पण, आणि टेंडर प्रक्रिया सुद्धा पूर्ण झालेली आहे. परंतु पूल का बरं होत नाही, दिरंगाई का बरं होते, हा महत्त्वाचा समितीचा प्रश्न प्रशासनाला आम्ही विचारलेला आहे. प्रशासनाने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने उत्तर देत आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी काम चालू होण्यास विलंब होतोय, दिरंगाई होते. याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी म्हाळुंगी पूल बनाव समितीच्या वतीनं या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. आज दुसरा दिवस आहे. प्रशासन काल या ठिकाणी काम चालू करण्याचा या ठिकाणी देखावा करून गेले. जेसीबी आला, नंतर तो मीडिया गायब झाली, जेसीबी गायब झाला. म्हणजे प्रशासन फक्त दाखवतो कोणाला, हा फार मोठा प्रश्न आहे. आज पाहिलं तर आज काही आलेलं नाहीये. काल ठेकेदार बोलले की आज काम चालू राहणार, ठेकेदारही गायब आहे, ठेकेदारही फोन उचलत नाहीये. आज जर आज काम चालू व्हायच्या आधीच ठेकेदार जर फोन उचलत नसेल तर भविष्यात ठेकेदार काय काम करू शकतो, हा महत्वाचा प्रश्न आहे. तर आम्हाला आता ठेकेदाराबद्दल साशंकता निर्माण झालेली आहे का इतका ऍक्टिव्ह ठेकेदार कसं काय काम करू शकतो भविष्यामध्ये.
तर प्रशासनाला आमचं या ठिकाणी विनंती आहे की लवकरात लवकर काम चालू करावं. आणि महत्त्वाचा विषय की आम्ही त्या ठिकाणी चिंचेच्या झाडाच्या परिसरामध्ये जो महत्त्वाचा घोडेकर मळ्याला लागून असलेला पूल, त्याची प्रथमतः आम्ही मागणी केलेली आहे तात्पुरत्या प्रमाणामध्ये. कारण आता या ठिकाणी जर या पुलाचं मुख्य पुलाचं जर बांधकाम चालू करायचं असेल तर तो पूल महत्त्वाचा तो करणं गरजेचं आहे. तो झाल्यानंतर त्याच्यावर भार येणार आहे. इकडचा जर पूल पडला, पाडण्याचा आपण जो पाडणार आहे, नवीन जो पूल बनवायचा आहे, त्याच्यामुळे तो चिंचेच्या झाडाखालचा जो घोडेकर माळेला जोडणारा पूल आहे तो चांगला भरभक्कम हा तो बनवणं गरजेचं आहे. ते महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. प्रशासनाने सांगितलं की आता काम चालू केलेलं आहे, तुम्ही उपोषण थांबवा. पण आमची महत्त्वाची मागणी आहे की या ठिकाणी पाईपलाईन ही स्थलांतरित करून घ्या आणि कामाला सुरुवात करा. महत्त्वपूर्ण म्हणजे तो पूल, तो छोटा पूल आहे तो पाडा आणि भरभक्कम करून घ्या. त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला चालूच ठेवणार आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. गेली 15 महिने झाले म्हाळुंगी नदीवरील पूल वाहून गेला. या ठिकाणी साईबाबा मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, Vora junior college, Ghodekar Mala pumping station, Kasarwadi खानगावला जोडणारा जो रस्ता आहे तो वाहून गेल्यामुळे या ठिकाणी आज नागरिकांची फार मोठी समस्या होत आहे. आणि वेळोवेळी आम्ही प्रशासनाकडे मागणी करूनही प्रशासनाने आम्हाला वेळोवेळी उडवाउडवीचे उत्तर देऊन आणि हा जो पूल आहे हा राजकीय हेतूने न करण्याच्या उद्देशाने लोकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न झालेला आहे असं दिसतंय.
म्हाळुंगी पूल बनाव कृती समितीच्या वतीने साधारण सगळ्यात पहिला मोर्चा नगरपालिकेवर गेला 5 ऑक्टोबर 2023 रोजी नेण्यात आला. त्या मोर्चाच्या अंती सगळा तो राजकीयच होता. पहिल्यापासून आमची जी भूमिका आहे, मी एक संगमनेरकर म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून मांडलेली आहे. इथे कोणाच्या वैयक्तिक नावाने हे आंदोलन चालू झालेले नसून इथल्या सगळे स्थानिक रहिवासी, त्याच्यानंतर शाळेला ये जा करणारे जवळजवळ 2-2.5 हजार विद्यार्थी, इथे पंपिंग स्टेशन घोडेकर माळा, त्याच्यानंतर पुढे जो कसारवाडी कसारा दुमाला आहे या ठिकाणी ये जा करणारे जे शेतकरी आहेत, त्याच्यानंतर शेतमाल जो इकडे मार्केटला घेऊन येतात किंवा सकाळी दूधवाले जे फेरीला येतात, हा गेल्या साधारण 15 महिन्यांपासूनचा हा प्रॉब्लेम प्रशासनाकडनं तात्काळ ठेवणार म्हणजे असंच म्हणायला हरकत नाही की त्यांनी जाणून बुजून किंवा ही गोष्ट हेतू पुरस्कृत याच्याकडनं सगळं डिले केलं जात आहे कामामध्ये आणि त्याचा हा सगळा त्रास हा सगळ्या सर्वसामान्य आम्हाला नागरिकांना सगळ्या एक संगमनेरकरांना होतोय. जर यामध्ये तुम्ही पाहिलं तर सगळे आपल्या देवदर्शनाची जी सगळी धार्मिक स्थळं आहेत ही सगळी या पुलाला कनेक्शनवरतीच सगळे डिपेंडंट आहे. म्हणजे सगळं प्रवरातीर किंवा धार्मिक विधीसाठी दहावा असेल, दशक्रिया विधी असेल, साईबाबा मंदिर असेल, गंगामाई असेल, तर सकाळी आज ह्या गेल्या 15 महिन्यापासून जो पूल तुटला आहे त्याच्यामुळे जर आज तुम्ही पाहिलं, जर तुम्ही वैयक्तिक इथे जर सकाळी आणि संध्याकाळी जर सर्वे केला तर या 1.5 वर्षापूर्वी साधारण म्हणजे 15 महिन्यांपूर्वी जी तिकडे फिरायला जाणारे जे स्थानिक नागरिक किंवा जे संगमनेरकर होते, जे ज्येष्ठ नागरिक होते, जे सकाळी मॉर्निंग वॉकला असतील किंवा इव्हिनिंग वॉकला असतील, त्यानंतर मंदिरात जाणार असेल, तर ही सगळ्यांची संख्या ही घटलेली आहे. आज जर तुम्ही प्रत्यक्षात तिथे पाहिलं तर गेल्या 15 दिवसामध्ये जवळजवळ 4 केसेस झालेले आहेत. एक लहान मुलगी पडलेली आहे, 2 महिला पडल्या आहेत आणि दोघींची परिस्थिती म्हणजे अत्यंत हालाकीची नाजूक असून त्या आज एकीचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, कुणाचा हात निखळला आहे आणि ते घरामध्ये बेड रिटर्न आहे. तर एवढं सगळं होऊन सुद्धा आज प्रशासन म्हणजे इतकं याच्याकडे दुर्लक्ष करतंय. आज जर पाहिलं तुम्ही साधारण सगळ्यात महत्वाचं या कामाची जी निविदा यांनी काढली म्हणजे प्रशासनाने जी काढली ती साधारण 5 डिसेंबर 2023 रोजी या कामाच्या नूतनीकरणासाठी टेंडर काढण्यात आलं. पण नुसतं ह्या कामाची निविदा काढून त्याच्या मागे होणार नव्हतं, कारण आज जर तुम्ही पुलावरती पाहिलं तर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन त्याच्यावरती आहेत. जोपर्यंत त्या पाईपलाईन तुम्ही दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करत नाही तोपर्यंत हा जो पूल आहे हा जमीनदोस्त करता येणं अशक्य आहे. आणि हा COEPचा स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट असल्या कारणाने हा जमीनदोस्त करून त्या ठिकाणी नवीन बांधणे हेच त्याला एक उत्तम सजेशन किंवा COEPने स्ट्रक्चरल ऑडिट प्रमाणे त्यांना प्रशासनाला सुचवलेलं होतं. मग असं सगळं माहीत असताना सुद्धा प्रशासनाने सगळ्यात पहिले जी गांभीर्याने दखल घेऊन करण्याचं काम जे होतं ते पाणी पुरवठ्याची पाईपलाईन आहे ती दुसरीकडे स्थलांतरित करणं सगळ्यात त्याला प्रथम प्राधान्य देणं हे गरजेचं होतं. ते सोडून त्यांनी सगळ्यात पहिले पुलाची निविदा काढली आणि त्याच्यानंतर 19 जानेवारी 2024 रोजी पाईपलाईन स्थलांतरणासाठी निविदा काढली. साधारण जर आज तुम्ही या दोन्ही निविदांमधला जर डिफरन्स बघितला, साधारण 1 महिना 15 दिवस या दोन म्हणजे विनाकारण त्या दोन निविदांमधला वेळ वाया घालवण्यात आला. तर आज आम्ही हा सगळ्यांचा स्थानिक नागरिकांचा किंवा मी एक संगमनेरकर म्हणून इथल्या सगळ्या स्थानिक नागरिकांचा, संगमनेरामधले जे नागरिक आहेत जे फिरायला ये जा करतात धार्मिक विधीसाठी किंवा देवदर्शनाला जातात, सगळ्यांचाच आज संयम तुटलेला आहे. आणि याच्यापूर्वी हे जवळजवळ आमचं आजचं 7वं निवेदन होतं जे आम्ही 31 तारखेला आणि 1 तारखेला फिजिकलरित्या आज सगळ्या प्रशासकीय याच्यामध्ये कार्यालयांमध्ये जाऊन दिलं आणि ईमेलद्वारे मग CMO office पासून पण सगळीकडे आम्ही पाठवलेलं आहे. त्याची CMO ऑफिसकडनं काल दखलही घेण्यात आली. काल सकाळी साधारण 10:45 वाजता CMO ऑफिसमधनं आम्हाला रिप्लाय पण आलेला आहे की त्यांनी नगर विकास विभागाकडे साधारण ही आमची अर्ज आहे तो पुढे पुढील कार्यालयीन कार्यवाहीसाठी तो त्यांनी फॉरवर्ड केलेला आहे. आमचं फक्त प्रांजळ मत एकच आहे की आता वर्क ऑर्डर त्यांनी काढलेले आहेत. म्हणजे कालचं तुम्ही बघितलात तर परवा आम्ही 31 तारखेला जो आंदोलनाचा म्हणजे उपोषणाचा इशारा दिला त्यानंतर 1 तारखेला रात्री जवळजवळ 8:30 8:45 वाजता मुख्याधिकारी साहेबांनी पाईपलाईन स्थलांतरणाची निविदा जे ज्याला मिळाली ठेकेदाराला, म्हणजे 29 तारखेला बीड सबमिशन होतं, ते झाल्यानंतर 2 दिवसात एकदम त्याच्यावरती घाईघाईने आम्ही जेव्हा त्याला उपोषणाचा इशारा दिला त्यावेळेस त्यांनी त्याची दखल घेऊन साधारण 1 तारखेला संध्याकाळी साडेआठ, सॉरी, रात्री 8:30 8:45 वाजता त्याची वर्क ऑर्डर काढली. आणि काल जेव्हा आम्ही इथे बसलो तर बसण्याच्या वेळी ठेकेदाराची लगेच इथे यंत्रणा म्हणजे JCB आला आणि लेवलिंगचं काम चालू झालं. तर आम्ही जेव्हा इथल्या स्थानिक नागरिकांनी त्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठली वर्क ऑर्डर्स नव्हती. आम्ही जेव्हा त्यांना विचारायला गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे नगरपालिकेचं लेवलिंगचं काम चाललेलं आहे, पाईपलाईनचं काम चालू केलंय. मग आम्ही म्हणालो जर तुमची वर्क ऑर्डर तुमच्या ठेकेदाराकडे नाही तर JCBने काम कसं चालू करतात? मग त्यावेळेस स्थानिक नागरिकांच्या रोषामुळे त्यांनी JCB त्यांना परत फिरून घेऊन जावा लागला. आणि त्यानंतर ज्यावेळेस प्रशासनातली जी नगरपालिकेतली जे कर्मचारी होते, जे इंजिनियर होते, त्यांनी या गोष्टीची दखल घेऊन नंतर वर्क ऑर्डर इथे आमच्या समोर घेऊन आले आणि आमच्या समोरच त्या ठेकेदाराला ती वर्क ऑर्डर देण्यात आली आणि त्याच्यानंतर मग पुढील कामाला त्यांनी सुरुवात केली. काल त्यांनी लेवलिंगचं काम चालू केलेलं आहे. आता पुढे आजपासूनच बाजूला जे साधारण पाईपलाईन शिफ्टिंगचं जे आहे ते खाली आम्ही अंडरग्राऊंड करतोय, त्याला 60 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. आणि त्याचप्रमाणे हा पूल जमीनदोस्त करण्या किंवा काम सुरू करण्यापूर्वी ठेकेदाराला त्या ठिकाणी पर्यायी रस्ता उपलब्ध करणे हे गरजेचं असतं. त्यामुळे त्या ठिकाणी जो आता अस्तित्वात असलेला 15 महिन्यापूर्वीचा जो पालिका प्रशासनाने हा पूल तुटल्यानंतर जो इमर्जन्सी बेसिसवरती जो केला होता तो अत्यंत हलाखीचा आणि कमकुवत झालेला आहे. रोज त्याच्यावरनं 2,500-3,000 शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी इथले स्थानिक नागरिक सगळेजण त्याच्यावरनं ये जा करतायत. तर आम्ही हे आंदोलन जोपर्यंत तो पूल चांगला त्याचं एकतर नूतनीकरण व्यवस्थित होत नाही किंवा जमीनदोस्त करून पुन्हा चांगला पर्यायी पूल बांधून वाहतुकीस खुला होत नाही आणि त्याचप्रमाणे इकडची जे पाईपलाईन आहे ते प्रत्यक्षात जोपर्यंत शिफ्ट होत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण आमचं चालू असेल.
गेली 2 वर्षापासून म्हाळुंगी नदीचा पूल पडलेला आहे. साईनगर, घोडेकर मळा, पूर्ण संगमनेरचे लोक इथं रहिवाशी इथले सगळ्यांना इथला त्रास होतो. इथं म्हाळुंगी नदीच्या पलीकडे ओहरा कॉलेज आहे, शाळा आहे, दहा दहा दशक्रिया विधी होतात इथं. भरपूर मंदिरं आहेत. सर्व लोकांचे इथं हाल होतात. लहान मुले पडतात, म्हातारी माणसंही पडतात. नदीला पाणी आलं की जो पर्यायी पूल होता तोही वाहून गेल्यामुळं म्हाताऱ्या लोकांना लांबून प्रवास करावा लागतो. शिवाय रिक्षांचे पैसेही जातात. लहान मुलांना शाळेचे त्रास होतो. आता गेल्या पावसाळ्यामध्ये इथं इतका चिखल झाला की शाळेची मुलंही सायकल सहित पडलेली आहेत.
2 वर्ष झाले तशी घर पुलावून पडले आणि काही लक्ष नाही, कोणी घेत नाही, काय नाही. घरामध्ये आहे आणि आजच 8 दिवस परतही पडले आणि मग ते येते नाहीत कोणी पाहायला. गोळ्या औषध खर्च चालू देते नाही कोणी, काय नाही.
कमीत कमी आता हे 2 वर्ष झाले हे पूल पडला आणि चायना पूल बांधून ठेवला. ह्यो चायना पूल टिकन का?
हे चायना पूल आता म्हाळुंगीला पाणी आलं का आता वाहून जाईन. हा, किती काय शाळेचे मुलं पडत्या, शाळेच्या मॅडम पडत्या, काय काय हे करू राहिले सरकार, काय अजिबात लक्ष सुद्धा देऊन नाही राहिला. हा, वरतून तर काही पैसा आला, पैसा आला ते पैशाचं काहीतरी त्यांनी बंधन करायला पाहिजेच ना. हा, आज रोजचे रोजचे चार पोरं पडत्या, कोणाच्या गाड्या घसरत्या, कोणाचा हात मोडतो, कोणाचा पाय मोडतो. हा, अजिबात कोणाचं लक्ष नाही. गव्हर्नमेंटकडे एवढा सरकारने पैसा पाठवला, मग या पैशाचं काय खारू घालायचं का यांना? हा, काहीतरी काम करायला पाहिजे ना व्यवस्थितशीर. हा, का लोक मेल्यावर काम करता ये पुलावर? काय आता पावसाळा लागला म्हणजे इकडून जाय तिकडून जाय. एकदा मी या घोडेकर मळ्यातून कुठे गेले, अकोल नाका, अकोल नाक्यात उपासनी गल्ली, उपासनी गल्लीतून धान्य घ्यायला गेले. इतक्या लांबून जाऊन आमच्याजवळ काही गाड्या आहे का घोड्या आहे का काय आहे? हा, हे कुठे पद्धत आहे का? सरकारचे काय डोळे झाकले का?
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश खोळे, संगमनेर.